व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाळ शिवबा लहान होते, पण त्यांचं मन मोठं होतं. त्यांना फक्त तलवारी चालवायच्या नव्हत्या, त्यांना स्वराज्य हवं होतं. स्वतःचं, आपल्याच लोकांसाठी चालवलेलं राज्य. तेव्हा देशभर मुघल आणि सुलतानांचं राज्य होतं. लोकांना न्याय नव्हता आणि शत्रूने आमचं स्वाभिमान हिरावून घेतलं होतं.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
जिजाऊ साहेबांनी शिवबाला शिकवलं, राजा तोच जो प्रजेच्या रक्षणासाठी लढतो. हेच बाळकडू शिवबाच्या मनात खोल रुजलं. शिवबाने ठरवलं, हत्ती, अश्व, दौलत नको, मला हवी रयतेची मूठभर माया आणि न्यायाचं स्वराज्य. सोळाशे पंचेचाळीसमध्ये फक्त पंधरा वर्षांचे असतानाच शिवाजी महाराजांनी स्वराज्य या शब्दाचं बीज पेरलं आणि तोरणा किल्ला जिंकला. स्वराज्य म्हणजे केवळ सिंहासन नव्हे, ते आहे रयतेच्या मनातलं राज्य, जिथे न्याय आहे, आदर आहे आणि सगळ्यांचा सन्मान आहे. शिवरायांची स्वराज्य संकल्पना ही जगासाठी एक दीपस्तंभ ठरली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
ती संकल्पना आजही आपल्या मनात प्रज्वलित आहे.